नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
गाठोड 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 बांधल गाठोड, गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड. सासरा आहे माझ्या बापाप्रमाण, सासरा आहे माझ्या बापाप्रमाण, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान. गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड. सासू आहे माझी आई प्रमाण, सासू आहे माझी आई प्रमाण, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड. दीर आहे माझ्या भावाप्रमाण, दीर आहे माझ्या भावाप्रमाण, विठ्ठलाला बुक्का लावे नित्य नेमान, तुळशीला बुक्का लावे नित्य नेमान, विठ्ठलाला बुक्का लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड. नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, तुळशीला दिवा लावे नित्य नेमान, तुळशीला दिवा लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड, हरिनामाच बांधल गाठोड. पती आहे माझे परमेश्वर, पती आहे माझे परमेश्वर, विठ्ठलाच्या गळा शोभे मंजुळाचा हार, विठ्ठलाच्या गळा शोभे मंजुळाचा हार. गाठोड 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 बांधल गाठोड, हरिनामाचं बांधल गाठोड, हरिनामाचं बांधल गाठोड. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझे पिता, पंढरीत माझे पिता, त्याचे नाव विठ्ठल सखा, त्याचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझी आई, पंढरीत माझी आई, तिचे नाव रुक्मिणीबाई, तिचे नाव रुक्मिणीबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझा भाऊ, पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, गोपाळपुरात माझी ताई, गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई, तिचे नाव जनाबाई न जीव माझा तडमडतो, जीव माझा तडमडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तडमडतो, जीव माझा तडमडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. होई समाधान माझ जाता पंढरीला, होई समाधान माझ जाता पंढरीला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. तुळशीची माळ घातली गळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी. तुळशीची माळ घातली गळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी. तृप्त झालं मन माझं येता रे वारीला, तृप्त झालं मन माझं येता रे वारीला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझ जाता पंढरीला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. टाळची पराण मृदंग हा वाजतो, देवाची दारी भक्त क्षणभरी राहतो. टाळची पराण मृदंग हा वाजतो, देवाची दारी भक्त क्षणभरी राहतो. दिंड्या पताका देवा भिडती न भाला, दिंड्या पताका देवा भिडती न भाला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझ जाता पंढरीला, उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. विठू रुखमाई माझे माय बाप, पांडुरंग हरी तुझा लाविला मी जप. विठू रुखमाई माझे माय बाप, पांडुरंग हरी तुझा लाविला मी जप. घडो तुझी वारी लोटांगणी चरणाला, घडो तुझी वारी लोटांगण चरणाला. उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझ जाता पंढरीला, होई समाधान माझ जाता पंढरीला. उभा विठेवरी माझा पांडुरंग राहिला. सासुरवासीन होऊन देव नांदे सखूच्या घरी निघाली. सखुबाई पंढरपुरी निघाली, सखुबाई पंढरपुरी. सासुरवासीन होऊन देव नांदे सखूच्या घरी निघाली. सखुबाई पंढरपुरी निघाली, सखुबाई पंढरपुरी. बांधून होती सखू खांबाला, देव येऊनी सोडवी तिजला. बांधून होती सखू खांबाला, देव येऊनी सोडवी तिजला. स्वतःला खांबाशी बांधून राहिला, सहावेना कष्ट भारी निघाली. सखुबाई पंढरपुरी निघाली, सखुबाई पंढरपुरी. नाचता नाचता दिंडीमध्ये होऊन गेली सखुबाई लीन, विसरून गेली संसार सारा, ठेवून देवाला घरी निघाली. सखुबाई पंढरपुरी निघाली, सखुबाई पंढरपुरी. सदा असे सखू भक्तीत लीन, म्हणून देवतीचे टाळी तो विघ्न, म्हणून देवतीचे टाळी तो विघ्न. दास भक्ताचा होऊन देव, प्रभुती कामे करी निघाली सखुबाई पंढरपुरी, निघाली सखुबाई पंढरपुरी. सासुरवासीन होऊन देव, सासुरवासीन होऊन देव, नांदे सखूच्या घरी निघाली सखुबाई पंढरपुरी, निघाली सखुबाई पंढरपुरी, निघाली सखुबाई पंढरपुरी. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, मारावी मनात, उभा तुळसी बनात. हाका मारावी मनात, उभा तुळसी बनात. शेवटच्या दिवसी यम करे विचारपूस, शेवटच्या दिवसी यम करे विचारपूस, करे विचारपूस, किती केल्या एकादस. करे विचारपूस, किती केल्या एकादस. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात, उभा तुळसी बनात. हाका मारावी मनात, उभा तुळसी बनात. शेवटच्या दिवसी यमा पुसे दटावून, शेवटच्या दिवसी यमा पुसे दटावून, पुसे दटावून, किती केले अन्नदान. पुसे दटावून किती केले अन्नदान. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, उभा तुळसी बनात. हाका मारावी मनात, उभा तुळसी बनात.
शेवटच्या दिवशी यम धरे मनगट, शेवटच्या दिवशी यम धरे मनगट, धरे मनगट, तिथं कराल काय खरं खोट. यम धरे मनगट, तिथं कराल काय खरं खोट. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, मारावी मनात, उभा तुळसी बनात. हाका मारावी मनात, उभा तुळसी बनात. शेवटच्या दिवशी आत्मा चालला एकला, शेवटच्या दिवशी आत्मा चालला एकला, चालला एकला, संग गुरुचा दाखला. आत्मा चालला एकला, संग गुरुचा दाखला. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, मारावी मनात, उभा तुळसी बनात. मारावी मनात, उभा तुळसी बनात. शेवटच्या दिवशी आत्मा चालला उपासी, शेवटच्या दिवशी आत्मा चालला उपासी, आत्मा चालला उपासी, तुका गेले वैकुंठासी. आत्मा चालला उपासी, तुका गेले वैकुंठासी. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, मारावी मनात, उभा तुळसी बनात. बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा विठ्ठल दिसत सुंदर. मंदिरापुढे टाकला सडा, मंदिरापुढे टाकला सडा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्मिणीबाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर.
मंदिरापुढे लावली तुळस, मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावली जाई, मंदिरापुढे लावली जाई, फुले तोडे रुखमाबाई, फुले तोडे रुखमाबाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे लावला मोगरा, मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर. मंदिरापुढे वाजला टाळ, मंदिरापुढे वाजली टाळी, जनाबाईनं ओवी गायली, जनाबाईने ओवी गायली. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा विठ्ठल दिसतो सुंदर, माझा विठ्ठल दिसतो सुंदर.
महिन्याची एकादस माझा उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची गहाऊस. महिन्याची एकादस माझा ग उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची गहाऊस. सकाळी उठून सडा सारवण, सकाळी उठून सडा सारवण, माझ्या अंगणात तुळसी वृंदावन, माझ्या अंगणात तुळसी वृंदावन.
महिन्याची एकादस माझा उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. देवाची द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची हौस. जनाबाई म्हणे विसरू नको हरी भजनाला, पंचतत्वाचा करुणी धागा हार वाहीन विठ्ठलाला. जनाबाई म्हणे विसरू नको हरी भजनाला, पंचतत्वाचा करुणी धागा हार वाहीन विठ्ठलाला. महिन्याची एकादस माझा उपवास, महिन्याची एकादस माझा उपवास, जाते बाई पंढरीला माझ्या मनाची हौस. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. लावली तुळस मी ग लावली तुळस, लावली तुळस मी ग लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचं मूळ माझ्या विठ्ठलाचं कूळ, तुळशीचं मूळ माझ्या विठ्ठलाचं कूळ. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा हार विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा हार विठ्ठलाच्या गळा. हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस. म्हणे ना मायाची जनी घाला तुळशीला पाणी, म्हणे ना मायाची जनी घाला तुळशीला पाणी. हासत खेळत बाई मी लावली तुळस, हासत खेळत बाई मी लावली तुळस.